नमस्कार फ्रेंड्स, आजच्या आपण व्हिडिओमध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिटविषयी माहिती बघू. तर फ्रेंड्स, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट काय आहेत ते आपल्याला बघायचं आहे. हा तर जसे आपल्या शरीरात मेंदूचे महत्त्व असते, तसेच कम्प्युटरमध्ये सी पी यूचे महत्त्व असते. तसंच फ्रेंड, कम्प्युटरमध्ये सी पी यूचे महत्त्व असतेच. कम्प्युटरमध्ये होणाऱ्या प्रत्येक क्रियेमध्ये सी पी यूचा फार महत्त्वाचा वाटा असतो, कारण कम्प्युटरमध्ये वापरली जाणारी जास्तीत जास्त महत्त्वाची डिव्हाइस सी पी यूमध्ये बसवलेली असतात, जसं power supply, S M P S, motherboard, hard disk drive, floppy disk drive. C P यूच्या कॅबिनेटमध्ये साधारणपणे पॉवर सप्लाय असतो. स्विच मोड पॉवर सप्लायला एस एम पी एस असेही म्हणतात. Power supply S M P S हा एक मेटल बॉक्सचा असतो, जो थंड होण्यासाठी त्यावर कूलिंग स्लॉट असतात. एस एम पी एसद्वारे कम्प्युटरच्या विविध भागांना पॉवर कनेक्टर्स जोडले जातात. कॅबिनेट समोरून पाहिल्यास आपणास फ्लॉपी डिस्क ड्राईव्ह ओळखता येतो. कम्प्युटरचे कव्हर उघडल्यावर हार्ड डिस्क दिसते. ती चपट्या मेटल बॉक्सप्रमाणे असतात. तसेच कॅबिनेटच्या तळाशी एक मोठा सर्क्यूट बोर्ड असतो. या सर्क्यूट बोर्डला मदरबोर्ड असे म्हणतात. त्यावर एक्सपान्शन स्लॉट्स असतात. त्या स्लॉट्सवर एक्सपान्शन कार्ड्स लावता येतात. तर फ्रेंड्स, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट काय आहेत ते तुम्हाला आज मी सांगितलं. फ्रेंड्स, तुमच्याकडे जर कम्प्युटर असेल आणि तुम्हाला सी पी यूविषयी माहिती जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला दोन मिनटामध्येच का होईना ती माहिती नक्कीच चांगली आहे, ऐका आणि लक्षात ठेवा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. Friends, आता आपण कम्प्युटरशी संबंधित जे MEMORY असते त्याविषयी थोडक्यात माहिती बघू. ठीक आहे. मायक्रोप्रोसेसरनंतर MEMORY हा फार महत्त्वाचा घटक आहे. MEMORY वर्क एरियामध्ये प्रोग्राम्स किंवा डाटा स्टोअर केला जातो. MEMORY बाईट्समध्ये मोजली जाते. प्रत्येक बाईट्सला युनिक ॲड्रेस असतो. ऑर्डिनरी MEMORY जिचा उपयोग रीड किंवा वा राईट करण्यासाठी केला जातो तिला रॅम म्हणतात.
अगदी तीस सेकंदामध्ये मेमरीविषयी तुम्हाला माहिती दिली, अतिशय महत्त्वाची आहे. रॅम कशाला म्हणतात आहे ना? मेमरीच्या माध्यमातूनच ज्या गोष्टी आहे त्याशी रिलेटेडच रॅम आहे. तर मला वाटतं की हे कम्प्युटर, आपला फोन या सर्व विषयी भरपूर महत्त्वाचा भाग आहेत. नक्कीच सेव्ह करून ठेवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवीन गोष्टी तुम्हाला मिळतील. ठीक आहे. इनपुट आउटपुट पोर्ट्स, प्रत्येक I Q पोर्ट्सला मेमरी ॲड्रेसेस दिलेले असतात. ते C P U किंवा interface device, keyboard, mouse etcetera कडून वाचलेले जातात, त्यांच्यासाठी लिहिले जातात. ते कम्प्युटरला डिव्हाइसला कम्युनिकेट करायला मार्ग देतात. कीबोर्ड किंवा मॉडेम तसेच हार्डवेअर पार्टच्या स्टेटसची इन्फॉर्मेशन I oblique O पार्ट्समुळे मिळते. फ्रेंड्स, तुम्हाला I O I oblique O जे सांगितलं आहे ते कसं आहे? इनपुट आणि आउटपुट पोर्ट्स आहे. ठीक आहे. तर ते सुद्धा आपल्या कम्प्युटरशी रिलेटेडच आहे. तर कसं काम करते किंवा त्याला काय नेमकं त्याचं काम आहे ते तुम्हाला सांगितलं थोडक्यात. बघा फ्रेंड्स, भरपूरशा कम्प्युटरची जे काही टॉपिक आहे, जे काही वर्ड्स आहे किंवा ज्या काही वस्तू आहेत त्याविषयी तुम्हाला या आजच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती दिली. ठीक आहे. तर माहिती कशी वाटली नक्कीच तुम्हाला कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगायच्या आहेत. Thank you.